हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. बारा ज्योतिर्लिंगापैकी तिसरे आणि महत्त्वाचे ज्योतिर्लिंग उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हिंदू धर्मीय महादेव भगवान शिवाच्या मंदिरापैकी एक आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग भगवान शिवाचे सर्वात पवित्र स्थानही मानले जाते. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश येथील उज्जैन येथे स्थापित आहे. श्री महाकालेश्वर मंदिर रुद्रसागर सरोवराच्या किनारी आहे. असे म्हटले जाते की अधिष्ठ देवता भगवान शिव स्वतः या लिंगात स्वयंभू स्वरूपात स्थापित आहेत, त्यामुळे यास फार महत्त्व प्राप्त आहे. महाकालेश्वर मंदिरमधील मूर्तीस बरेचदा दक्षिण मूर्ती म्हणून ओळखले जाते, कारण ती दक्षिणमुखी मूर्ती आहे. परंपरेनुसार महाकालेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे व सर्वात जास्त आस्थेचे मानले जाते. येथील लिंग महादेव तीर्थस्थळाच्या वर स्थापित आहे. इथे गणेश, पार्वती आणि कार्तिकेय देव यांच्या प्रतिमा सुद्धा आहेत. दक्षिण दिशेस प्रिय नंदी स्थापित केलेले आहे. असे म्हटले जाते की येथे बनवलेले नागचंद्रेश्वर मंदिराचे कपाट फक्त नागपंचमीस उघडले जाते. महाकालेश्वर मंदिर एका विशाल बागेच्या मध्यभागी आहे. हे मंदिर पाच मजली असून त्यातील खालील पहिला मजला हा जमिनीत आहे. या शेजारी रुद्रसागर सरोवर आहे. याच्या भिंतीवर पितळी दिवे स्थापित केले आहेत. येथे सोमवारी भक्तांची फार गर्दी असते. दररोज विधिवत पूजा केली जाते. महाकालेश्वर लिंगास सजवले जाते. नित्यनियमाने प्रसादाचे वाटप होते. इथे महाशिवरात्रीस एका मोठ्या महोत्सवाचे रूप पाहायला मिळते. या मंदिराच्या प्रांगणात स्वप्नेश्वर महादेव मंदिर सुद्धा आहे. येथे महाकाल रूपी भगवान शंकराची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की येथे पूजा केल्यास आपले स्वप्न पूर्ण होते. हे एक सदाशिव मंदिर आहे. येथे मोठ्या भक्तिभावाने स्वप्नेश्वराची पूजा करतात. त्यामुळे माता भगिनी आपल्या मनोकामनेचे साकडे घालतात. महाकालेश्वर मंदिर सकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत खुले राहते. अठरा शक्तिपीठांपैकी हे एक मानले जाते. येथे मनुष्याच्या शरीरास आंतरिक शक्ती मिळते. तर आता जाणून घेऊया मंदिराचा इतिहास. वर्तमान मंदिर श्रीमंत पेशवे बाजीराव आणि शाहू महाराजांचे सेनाप्रमुख राणाजीराव शिंदे यांनी सतराशे छत्तीसमध्ये बनवण्यास लावले. नंतरच्या काळात त्यांचे पुत्र म्हणजेच महादजी शिंदे यांनी वेळोवेळी याच्यात उचित बदल व दुरुस्ती केली.
अठराशे शहाऐंशी पर्यंत ग्वाल्हेरचे शिंदे घराण्याचे अनेक धार्मिक विधी इथेच संपन्न व्हायच्या. शिंदे घराणे आज सिंधिया म्हणून ओळखले जाते. शिवपुराणानुसार एकदा त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांची चर्चा सुरू होती. तेव्हा भगवान शंकरांच्या मनात ब्रह्मदेव व विष्णू यांची परीक्षा घेण्याचा विचार आला. त्यांनी त्या दोघांना प्रकाशाचा अंत कोठे आहे हे शोधण्यास सांगितले. ब्रह्मा आणि विष्णू दोघांसाठी शिवाने एक मोठा स्तंभ उभारला, ज्याचा अंत कोठे होता तो दिसेना. दोघेही त्या स्तंभाचे टोक शोधू लागले, पण तो सापडेना. श्री विष्णू थकले व आपली हार मान्य केली. तर ब्रह्मा खोटे बोलले की त्यांना त्याचे टोक सापडले. यावर क्रोधित होऊन शिवाने त्यांना शाप दिला की लोक तुमची पूजा कधीच करणार नाहीत, तर विष्णूंची सर्वच पूजा करतील. तेव्हा ब्रह्माने शिवाची क्षमा मागत शिवाला विनवणी केली. तेव्हा या स्तंभात शिव स्वतः विराजमान झाले. हे स्तंभ महाकालेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून मानले जाते. स्तंभाचे रूपांतर लिंगात झाले तेव्हापासून या ज्योतिर्लिंगास खास महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रमुख बारा ज्योतिर्लिंगापैकी सर्वात पवित्र मानले जाते. तर याच्या मागे सुद्धा एक कथा आहे, ती आपण आता जाणून घेऊ. पुराणातील कथेनुसार उज्जैनीला राजा चंद्रसेन याचे राज्य होते. ते भगवान शिवाचे परमभक्त होते आणि शिवगणामध्ये प्रमुख मणिभद्र नामक गण राजा चंद्रसेन याचे मित्र होते. एकदा मणिभद्र यांनी चंद्रसेन यांना चिंतामणी प्रदान केला. तो मणी खूप तेजोमय होता. राजा चंद्रसेन यांनी मणीला आपल्या गळ्यामध्ये धारण करून घेतला. पण मणी धारण करताना पूर्ण प्रभामंडळ झगमगून उठले आणि यासोबतच दुसऱ्या देशामध्ये सुद्धा राजाची कीर्ती वाढायला लागली. चंद्रसेनचा आदर सन्मान पाहून अन्य राजांनी तो मणी मिळवण्याचे खूप प्रयत्न केले, पण मणी राजाला अत्यंत प्रिय होता. त्यामुळे राजाने मणी कोणालाही दिला नाही. राजाने मणी दिला नाही म्हणून अन्य राजांनी चंद्रसेनावर आक्रमण करायला सुरुवात केली. त्यावेळी राजा चंद्रसेन भगवान महाकाल यांना शरण गेले व ध्यानमग्न झाले. जेव्हा राजा चंद्रसेन ध्यानमग्न होता त्याच वेळी गोपी आपल्या छोट्या बालकाला घेऊन दर्शनासाठी आली. त्या बालकाचे वय पाच वर्ष होते आणि गोपी विधवा होती. राजा चंद्रसेनाला ध्यानमग्न बघून बालक सुद्धा शिवपूजा करायला प्रेरित झाला आणि त्याने कुठून तरी पाषाण घरी आणला व एकांत स्थळी बसून भक्तिभावाने शिवलिंगाची पूजा करू लागला. काही काळाने तो बालक भक्तीमध्ये एवढा लीन झाला की त्याच्या आईने बोलवल्यावर सुद्धा गेला नाही. आईच्या पुन्हा पुन्हा बोलवण्यावर सुद्धा तो बालक घरी गेला नाही. त्या क्रोधित झालेल्या आईने त्या बालकाला मारायला सुरुवात केली आणि पूजेचे सर्व सामान काढून फेकून दिले. ध्यानातून मुक्त झाल्यानंतर त्याची पूजा नष्ट झालेली पाहून बालकाला खूप दुःख झाले. अचानक त्याचे दुःख पाहून एक चमत्कार झाला. भगवान शिव यांची कृपा झाली आणि एक सुंदर मंदिराची निर्मिती झाली. मंदिराच्या मध्यभागी दिव्य शिवलिंग विराजमान होते आणि बालकाद्वारे केलेली पूजा तशीच होती. हे सर्व पाहून आई आश्चर्यचकित झाली. जेव्हा राजा चंद्रसेनला या घटनेबद्दल माहिती मिळाली तेव्हा राजा त्या शिवभक्त बालकास भेटण्यास गेला. त्यांच्यासोबत इतर राजे सुद्धा होते. सर्व राजांनी राजा चंद्रसेन यांच्या जवळ केलेल्या अपराधाची क्षमा मागितली आणि सर्वांनी मिळून महाकाल भगवान यांची पूजा अर्चा करायला सुरुवात केली. तेव्हा रामभक्त श्री हनुमान समोर आले. त्यांनी गोपी बालकाला बसवले व सर्व राजांना आणि जनसमुदायाला संबोधित केले. या बालकाने शिवपूजेला बसून कोणत्याही मंत्राविना आराधना करून शिवत्व सर्वविध मंगल प्राप्त करून घेतले. शिव परमश्रेष्ठ बालक म्हणून त्यांची कीर्ती वाढली. तसेच हा बालक अखिल अनंत सुखाला प्राप्त करून मृत्यूपश्चात मोक्षाला प्राप्त होईल. या वंशाचा आठवा बालक पुरुष महायशस्वी नंद असेल आणि कृष्ण नावाने प्रतिष्ठित होईल असे म्हटले जाते. तेव्हापासून भगवान महाकाल उज्जैनीला स्वतः विराजमान झाले. महाकालला येथील राजा मानले जाते आणि राजाधिराज देवता सुद्धा म्हटले जाते. आता आपण जाणून घेऊया उज्जैनला कोणत्या मार्गे जाता येते. उज्जैनचे सर्वात जवळचे विमानतळ इंदोर आहे. शहरापासून पंचावन्न किलोमीटर दूर आहे. इंदोर उड्डाणाद्वारे भारतातील सर्व प्रमुख शहरांशी जोडलेले आहे. त्यामुळे पर्यटक कोणत्याही मोठ्या शहरातून इंदोरला उड्डाण घेऊ शकतात आणि विमानतळावर उतरल्यास तुम्ही बस, टॅक्सी किंवा कॅब बुक करू शकता आणि उज्जैनला येऊ शकता. राज्य रस्ते वाहतूक सार्वजनिक बस सेवेद्वारे जोडलेले आहेत. एम पीच्या प्रमुख शहरापासून उज्जैनपर्यंत नियमित बस सेवा उपलब्ध आहे. उज्जैन जंक्शन रेल्वे स्टेशन हे स्वतः एक प्रमुख रेल्वे स्टेशन आहे, जे देशातील सर्व प्रमुख स्थानकाशी जोडलेले आहे. म्हणून पर्यटक भारतातील कोणत्याही मोठ्या शहरापासून उज्जैन जंक्शनपर्यंत ट्रेन घेऊ शकतात. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.